अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे. आता काय म्हणायचं बरं सांगा, तुम्ही सांगा मला, काय आवडेल तुम्हाला? गोष्ट ऐकायची का गाणं म्हणायचं? गाणं काय म्हणायचं? गोष्ट ऐकायची. कशाची गोष्ट? कोणती गोष्ट सांगू? सशाची. चालेल. कोण ससा बनतं मग? हे दीदीचे पांढरे कपडे आहेत. त्या दीदीला ससा बनवू आपण. हा हा. आणि एक कासव. कासव कोण बनतं? सगळ्यांनाच कासव बनायचं. कासव पण छोटस असतं, छोटस. गुड्डा बनेल कासव. हा, गुड्डा कासव बनेल. चला मग, चला चला दीदी, चल मध्ये ये, चल चल गुड्डा बसा. नाही, एकच जण, एकच एकच दीदी. हा, एकच दीदी. हा. आता ही कोण आहे रे आपला? हा कोण आहे आपला? ससा. सशाचं गाणं म्हणून घेऊ आपण. हा, आणि मग गोष्ट ऐकू. आपला सशाचा रंग कसा आहे? पांढरा. बरोबर. सशाचा रंग कसा आहे? पांढरा. मग सशाचा तुम्ही पाहिलाय का कधी? हात लावून पाहिलाय का सशाला? ससा कसा लागतो? मऊ मऊ लागतो. हा, मऊ मऊ लागतो. आणि सशाला पाय किती असतात? चार पाय असतात सशाला. अशी उभी राहा बेटा, अशी उभी राहा, अशी अशी उभी राहा, अशी अशी. हा, हे बघ, हे बघ रे ससा, बघा रे. सशाला किती पाय असतात? चार पाय असतात. कान किती असतात? दोन. सशाला डोळे किती असतात? दोन. बरोबर. आणि सशाला शेपूट असते का? कशी असते? छोटीशी असते, छोटीशी असते. ससा काय खातो? गाजर. व्हेरी गुड, पाठ झाली गोष्ट तुमची, बरोबर. मग अजून सशाचं गाणं म्हणू पहिले आपण. हा, सशाचं गाणं म्हणू. तुम्ही पण म्हणायचं. उभी राहा, उभी राहा. आणि कासव आहे हा. कासवला पण किती पाय असतात? चार पाय असतात. उभी राहा अशी. दीदी कशी उभी होती तशी, अशी. अजून बाका ससा अजून कुठं? पाण्यात पण राहतो आणि जमिनीवर पण राहतो. Very good. मग आता आपण सशाचं गाणं म्हणू. बोला आता सगळ्यांनी, उभे राहा बरं. का बसून बसून म्हणायचं? बोला मग. ससा रे ससा, ससा रे ससा, दिसतोस कसा, दिसतोस कसा, ससा रे ससा. हात करायचा बेटा. ससा रे ससा. गाणं म्हणायचं, हात खिशात नाही टाकायचे. बोला. ससा रे ससा, दिसतोस कसा, कापूस पिंजून, कापूस पिंजून ठेवलाय जसा, ठेवलाय जसा.
लाल लाल डोळे छान, डोळे छान, छोटे शेपूट, छोटे शेपूट, मोठे कान, मोठे कान. ससा रे ससा, दिसतोस कसा? हात करायचे. दिसतोस कसा? कापूस पिंजून, कापूस पिंजून ठेवलाय जसा, ठेवलाय जसा. लाल लाल डोळे छान, छोटे शेपूट, छोटे शेपूट, मोठे कान, मोठे कान. हसायचं नाही, नुसतं बोलायचं ना. मोठे कान. Very good. टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. टाळ्या वाजवा. बसा जागेवर जाऊन. ससा पण थकला आणि कासव पण थकलं. हा, बसून गेले मग.
लय हुशार आहे बाबा.
आता गोष्ट ऐकायची का मग? हा, ससा आणि कासवाची गोष्ट. ससा चालेल का हळूहळू? चालेल का? टीव्ही लावू? टीव्हीवर बघायची सशाची गोष्ट? चालेल, टीव्हीवर लावू आपण सशाची गोष्ट. दीदी म्हणते आपण टीव्हीवर बघू म्हणे, चित्र पण दिसेल ना मग. ससा कसा चालतो कसा. Very good. बस.